महायुतीमध्ये दंगा करायचा नाही, धंगेकरांना सल्ला दिलाय, शिंदेंची प्रतिक्रिया. शिवाय धंगेकर अन्यायाविरोधात लढणारा कार्यकर्ता, त्यांची भूमिका भाजपविरोधात नाही, धंगेकरांनी आधी स्पष्ट केलंय. नाशिकमध्ये आज जैन समाजाचा मोर्चा. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणी नाशिकमध्ये जैन समाज आक्रमक, विरोधी पक्षांकडूनही जैन समाजाच्या मोर्चाला पाठिंबा. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या संबंध असल्याचा पुरावा असल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई होणार. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी अधिकाऱ्यांवर हलगर्जीपणाच्या आरोपानंतर मुख्यमंत्र्यांचा इशारा. महिला डॉक्टरच्या आत्महत्येशी निंबाळकरांचा काहीही संबंध नाही. फलटण दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी आरोप फेटाळले. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीय भूमिका सहन करणार नसल्याचा दिला इशारा. डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी. पोलिसांकडून सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. फलटणमधील महिलेची आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या, राहुल गांधींचं ट्विट करत गंभीर आरोप. सत्तेमधील लोक आरोपींना वाचवण्यासाठी मदत करत असल्याचाही केला दावा. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आज फलटण दौऱ्यावर. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी रुपाली चाकणकर फलटणला जाणार. रुपाली चाकणकर डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा घेणार आढावा. फलटणमधील महिला डॉक्टरच्या कुटुंबियांशी सुप्रिया सुळेंचा संवाद. खचून जाऊ नका, मी तुमच्या सोबत, सुळेंकडून पीडित कुटुंबाचं सांत्वन. एसआयटीकडे तपास द्यावा, पीडित कुटुंबाची सुळेंकडे मागणी. धनंजय मुंडेंनी पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबांची घेतली भेट. एसआयटी मार्फत चौकशी करा, पीडित डॉक्टर महिलांच्या कुटुंबियांची मागणी. पोलीस आरोपीला शोधू शकत नाहीत, मात्र आरोपी पोलिसांना शरण येतो, वडेट्टीवारांचा आरोप. आरोपीला वाचवण्याचा कोणाचा प्रयत्न? गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, काँग्रेस नेते वडेट्टीवारांनी केली मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.